आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयानं आज क्रीडा पुरस्कार विजेत्यांची नावं जाहीर केली. क्रीडा क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या बत्तीस खेळाडूंना अर्जुन पुरस्कार जाहीर झाले आहेत. यात महाराष्ट्राचा नेमबाज स्वप्नील कुसाळे याला अर्जुन पुरस्कार, तर नेमबाजी प्रशिक्षक दीपाली देशपांडे यांना द्रोणाचार्य पुरस्कार जाहीर झाला आहे. पॅरा ॲथलीट सचिन खिलारी यालाही अर्जुन पुरस्कार जाहीर झाला आहे. राष्ट्रपती भवनात सतरा जानेवारीला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पुरस्कार विजेत्यांना सन्मानित केलं जाईल. केंद्रीय गृह मंत्रालयानं तुरुंगासाठी नवीन दिशानिर्देश जारी केले आहेत. नवीन नियमावलीनुसार आता तुरुंग अधिकाऱ्यांना जाती आधारित भेदभाव, वर्गीकरण आणि विलगीकरण करता येणार नाही. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकार आणि राज्यांना कारागृहातला जाती आधारित भेदभाव दूर करण्यासाठी त्यांच्या कारागृह नियमावली आणि नियमांमध्ये सुधारणा करण्याचे निर्देश दिले होते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून विदर्भाच्या औद्योगिक विकासासाठी स्थापित करण्यात आलेल्या असोसिएशन फॉर इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट म्हणजेच ए आय डीच्या वतीनं येत्या सात ते नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान ॲडव्हान्टेज विदर्भ दोन हजार पंचवीस खासदार औद्योगिक महोत्सवाचं आयोजन करण्यात येणार आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या परिसरात या महोत्सवाचं साईट ऑफिस सुरू करण्यात आलं असून प्लास्टो इंडस्ट्रीजचे व्यवस्थापकीय संचालक विशाल अग्रवाल यांच्या हस्ते आज या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. ॲडव्हान्टेज विदर्भचे यंदाचं दुसरं वर्ष असून ग्रोथ टू विदर्भ या मध्यवर्ती संकल्पनेवर हा महोत्सव आधारित असणार आहे. राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाद्वारे दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातल्या एकवीसव्या महाराष्ट्र राज्य बालनाट्य स्पर्धेचं आयोजन दोन जानेवारी ते चार जानेवारी या कालावधीत करण्यात आलं आहे. नागपुरातील सायंटिफिक सभागृहात आज या स्पर्धेच्या नागपूर केंद्र प्राथमिक फेरीचं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नागपूर शाखेचे अध्यक्ष अजय पाटील, महानगर शाखेच्या पूजा पिंपळकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी व्हिडिओद्वारे सर्व स्पर्धकांना शुभेच्छा दिल्यात. विदर्भात पुन्हा किमान तापमानात घट झाली असून आज सर्वात कमी किमान तापमान नागपूर इथं आठ पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं, तर गोंदिया इथं नऊ पूर्णांक आठ आणि भंडारा इथं दहा अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली आहे. उर्वरित जिल्ह्यांमध्ये तापमान अकरा ते चौदा अंश सेल्सिअस दरम्यान आहे. आगामी काही दिवस हवामान कोरडं राहणार असल्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.